नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत वडापाव किंवा पाववडाही म्हणू शकतो आपण याला. खूप छान लागते खायसाठी आणि एकदम सोप्या पद्धतीनं आहे. खूप कमी साहित्यात एकदम छान रेसिपी आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि रेसिपी सुरू करायच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यासाठी मी इथे पाव घेतलेले आहेत, बटाटे घेतलेले आहेत उकडून, 5 बटाटे आहेत, हिरवी मिरची आहे, लसण आहे. हिरवी मिरची लसण थोडा जास्त घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यासोबतच आहे बेसन. चला तर आता पटकन आपण कृतीला सुरुवात करू. आता सर्वात आधी आपल्याला लसण आणि हिरवी मिरचीची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला लावून आणि बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. आता मी याची पेस्ट बनवून घेणार आहे. मिरचीची आणि लसणची पेस्टही तयार आहे, बटाटे बारीक करून झाले. इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे फोडणी देऊन घ्यायची. आधी बटाटे चटणी बनवून घ्यायची. थोडंसं तेल टाकलं, जास्त नाही तेल टाकायचं. तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी जिरं आणि मोहरी टाकून देते. त्याच्यासोबतच पेस्ट, त्याच्यातलीच अर्धी पेस्ट आपल्याला बेसनाच्या सारणात टाकायची आहे. थोडंसं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं 1 चमच धनिया पावडर, अर्धा चमच हळद. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लगेच बटाटा उकडून घेतला याच्यामध्ये टाकून द्यायचा. आता टाकायचं चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. आता हे काढून घेणार आहे मी या ताटामध्ये. थोडंसं थंड होऊ द्यायचं. खूप सोप्या पद्धतीचा आणि झटपट होणारा नाश्ता आहे हा. बटाट्याची चटणी थंडी झालेली आहे. इथे पावही तयार आहे. आता या पावमध्ये आपण ही बटाट्याची चटणी भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने भरून घ्यायची. हाताने भरली तर चालते.
पावमध्ये सर्व बटाट्याचं सारण भरून घेतलेलं आहे आणि पाववडा म्हटलं तर मिरची लागतेच, त्याच्यासाठी आता मी हिरव्या मिरचीला कट करून घेणार आहे इथून. इथे मी 2 वाटे बेसन घेतलेलं आहे आणि आता जे आपण हिरवी मिरची लसणची पेस्ट बनवून घेतली होती ती टाकून देते याच्यामध्ये. अर्धी आपण बटाट्यामध्ये टाकली, आता अर्धी याच्यामध्ये टाकायची. फक्त टाकायची कोथिंबीर, चवीनुसार मीठ, ओवा. ओवा थोडासा असा हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे छान चव येते. आणि चिमूटभर टाकायचा खायचा सोडा, त्याच्यामुळे की पाव छान फुलतात. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला भज्याचं भिजवतो तशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. बेसन भिजवून झालेलं आहे. इकडे कढईमध्ये तेलही ठेवलेलं आहे तापायसाठी. आता याच्यामधला एक एक पाव घेऊन आपल्याला बेसनामध्ये बुडवून घ्यायचा आहे व्यवस्थित. सगळीकडून असं बेसन लागलं पाहिजे याला. तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये हा एक एक सोडून द्यायचा असा. आता एका साईडनं झालेला आहे, हा पलटून घेते मी. दुसऱ्या साईडनं होऊ द्यायचा थोडासा. बघा कसा मस्त तळल्या गेलेला आहे. आता हे काढून घेणार आहे मी. आणि अशाच आता तळायच्या हिरव्या मिरच्या.
वडा एकदम खायला टेस्टी मस्त झालेला आहे. आतून पण बघा किती छान झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.